मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 30 जानेवारी 2026, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, आयन उत्तर ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. उद्या पहाटे 3 वाजून 27 मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री 9 वाजून 47 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी जवळच्या ज्योतिषाकडे जावे आणि आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून शनिदेवतेची पोझिशन तपासून पाहावी. ती जर अशुभ स्थितीत असेल तर आपल्याला त्रास होण्याची जास्त शक्यता असते आणि शुभ स्थितीत असेल तर त्रास होणार नाही. मित्रांनो, अशुभ स्थितीतल्या शनिदेवतेची मात्र आपल्याला धार्मिक सेवा उपासना करावी लागणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. असंगत ग्रहांमध्ये सध्या मंगळ हा 10 नोव्हेंबर 2025 पासून अस्तंगत झालेला आहे. तसेच बुध ग्रह हा 3 जानेवारी 2026 पासून अस्तंगत झालेला आहे. वक्री ग्रहांमध्ये गुरु ग्रह हा 11 नोव्हेंबर 2025 पासून वक्री झालेला आहे. मित्रांनो, उदय होत आहे शुक्र ग्रहाचा आजपासून 30 जानेवारी 2026 पासून. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या.
आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभुरात्मे प्रवर्तमान सद ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे आद्रा नक्षत्रे वैधृती योगे बालव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडप्पा मो पात दुरतक्षय द्वारासी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या निर्माल्याच्या थाळीत सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11 वाजून 10 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिलेला आहे फेब्रुवारी दिनांक 3, 5, 6, 7, 8, 10, 12 आणि 13. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे फेब्रुवारी दिनांक 1 आणि 6. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे फेब्रुवारी दिनांक 1, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे फेब्रुवारी दिनांक 6. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे फेब्रुवारी दिनांक 6, 7 आणि 13. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया. उपनयन करण्यासाठी 4 फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी 3 फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी 6 फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी 4 फेब्रुवारी आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी 6 फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. जो या विधींचा कारक ग्रह शुक्र हा अस्तंगत होता, तो आजपासून उदयास येत आहे मित्रांनो. तेव्हा एक 2-3 दिवसातच आपल्याला पुढील मुहूर्त मिळतील मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. त्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर कृपा करून आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये किंवा विचारू शकता किंवा योग्य पुरोहित अथवा पंचांगधारका संपर्क देखील साधू शकता आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडू शकता मित्रांनो, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार. पंचांग शुद्धी मित्रांनो सायंकाळी 6:14 नंतर आहे मित्रांनो. जर याचा फायदा आपल्याला घ्यायचा असेल तर घेऊ शकता मित्रांनो काही धार्मिक विधीसाठी. दिन विशेषमध्ये प्रदोष व्रत आहे मित्रांनो. यासाठी माझा स्वतंत्र वेळ तो आपण पाहू शकता. यामध्ये पूजाविधी नियम वगैरे सांगितलेले आहेत मित्रांनो. त्रयोदशी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. या तिथीवर आपल्याशी संबंधित नात्यामध्ये कोणी आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळातच करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, उत्तर रात्री 3:27 नंतर गबाड योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे जे काही आपण काम कराल त्याचा दुप्पट तिप्पट फायदा आपल्याला गबाडासारखा मिळू शकतो मित्रांनो. याची प्रचिती आपण घ्यावी मित्रांनो. अग्निपृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊ ते पुढे बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. राहू काळ सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण करणार मित्र. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळामध्ये रेग्युलर जे कामे तीच करावी, विशेष किंवा महत्त्वाची कामे करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.